माझ्या सर्व हिंदू बांधवांना मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. बघायचे आहे मला, तुमचा सण मोठा आहे का तुमच्यासाठी राजनीती मोठी आहे? सण मोठा असेल, हिंदुत्वाची भाषा बोलणारे, 14 तारखेला आमचा पतंग तुमच्या हातात असणार.
रस्त्यात मार खाणारा जलील रस्त्यावर जलील झाला तरी माज काय उतरला नाही. अरे नालायका, तू बोलून जाणार पण तुझ्यामुळं सर्वसामान्य मुस्लिम बांधवांना त्याची फळं भोगावी लागणार हे तू कसा विसरतो रे? आणि कर ना राजकारण, राजकारण तुझ्या कुठं घालायचंय तिकडे घाल, पण हिंदूंच्या सणावरती बोलायला तुला लाज का वाटत नाही? गांडुळा, आमच्या सणावरती बोलल्याशिवाय तुझं राजकारण होत नाही का? हा, तुझा जो पक्ष आहे ना, तो पक्ष नव्हता त्याच्या आधीपासून आमची मकर संक्रांती आहे आणि त्याच्या आधीपासून आम्ही पतंग अगदी आकाशामध्ये उडवतो आणि नंतर काय करतो माहिती का? काटतो. मग ते कुठं जातं? त्यामुळे सुधार तुझे हे काय म्हणतात ना, चार टाळ्या मिळवण्यासाठी जे बोंबलून जातो ना, ते बोंबलल्यानंतर त्याची फळं भोगावी लागतात त्या सर्वसामान्य मुस्लिम बांधवांना. त्यामुळं सुधार. आणि रस्त्यावर जलील केलंय रे तुला, रस्त्यावरती जलील केलंय, रस्त्यावरती तुझ्याच माणसांनी तुझ्यावर हात उचललाय. रस्त्यावर जलील झालेल्या माणसा, तू आता माज उतरून टाक आणि तुझं राजकारण कर तिकडं कुठं कुठं करायचंय ते, पण हिंदूंच्या सणावरती बोलताना हजार वेळा विचार कर.